प्रारूप प्रभाग रचना 229 हरकतीवर सुनावणी. मा सत्यम गांधी आयुक्त, सुशांत खांडेकर अप्पर जिल्हाधिकारी सांगली, श्री रघुनाथ पोटे उपजिल्हाधिकारी सांगली, अति आयुक्त राहुल रोकडे, अश्विनी पाटील उप आयुक्त मनपा, सहा संचालक नगररचना विक्रम गायकवाड यांच्या उपस्थितीत सांगली येथील डॉ वसंतदादा पाटील सभागृहात आज दि. 18/9/2025 रोजी प्रारूप प्रभाग रचना हरकतीबाबत सुनावणी घेण्यात आली आहे. प्रारूप प्रभाग रचनाबाबत एकूण 229 हरकती प्राप्त झाला आहेत. त्यापैकी 1. निवडणूक कक्ष मुख्य इमारत 59, 2. प्रभाग समिती क्र. 2, प्रभाग समिती क्र. 1, 1, 3, प्रभाग समिती क्र. 2, 1, 4, प्रभाग समिती क्र. 3 158, 5, प्रभाग समिती क्र. 4 10 अशा मनपा क्षेत्रातील 229 हरकती प्राप्त झाल्या होत्या, त्यावर सुनावणी झाली आहे. साधारणपणे वार्ड रचना लोकसंख्येचा विचार करून रचना करावी, भौगोलिक रचना विचारात घेऊन प्रभाग रचना करावी अशा हरकती घेण्यात आल्या आहेत. सदर हरकती बाबत मा नगर सचिव विभाग महाराष्ट्र यांच्याकडे दि. 25/9/2025 पर्यंत सविस्तर अहवाल सादर करण्यात येणार आहे. मा नगर विकास विभाग महाराष्ट्र यांच्या मार्फत मा राज्य निवडणूक आयोगाने यांच्या अहवाल सादर होणार आहे. मा राज्य निवडणूक आयोग यांच्या आदेशानुसार पुढील कार्यवाही होणार आहे. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.